नागपुरात एका सरकारी ओबीसी मुलींच्या वसतिगृहात धक्कादायक प्रकार घडलाय. 22 तारखेच्या रात्री दोन अज्ञात आरोपींनी दाराची कडी काढून वसतिगृहात प्रवेश करत एका मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे या वसतिगृहातील मुलींच्या सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर येथील या वसतिगृहात एकूण 64 मुली राहतात. घटनेच्या वेळी म्हणजेच 22 जुलै रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास दोन आरोपी वसतिगृहात शिरले. त्यांनी केवळ मुलीचा विनयभंगच केला नाही तर तिचा मोबाईलही घेऊन पळ काढला. या घटनेनंतर वसतिगृहातील सुरक्षा व्यवस्थेचा अभाव समोर आलाय. वसतिगृहात सीसीटीव्ही कॅमेरे नाहीत आणि पुरेशी सुरक्षा व्यवस्थाही नसल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी MIDC police स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र घटनेला काही वेळ उलटूनही आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोकुल महाजन यांनी या घटनेची पुष्टी केली असून आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास सुरू असल्याचं सांगितलं आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये आणि विद्यार्थिनींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वसतिगृहाच्या सुरक्षा व्यवस्थेत तातडीने सुधारणा करण्याची मागणी जोर धरत आहे.
आपल्याकडे एक मुलगी आली. ती मुलगी इथे इतर शासकीय मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह हिंगणा रोडला आहे. ते बिल्डिंग 3 मजली आहे. त्या 3 मजलीमध्ये वरचे 2 फ्लोअर मुली राहतात. मुली जवळपास 60 मुली इथे राहतात. जी मुलीची तक्रार आहे ती मुलीने असं सांगितलं आहे की मी रूममध्ये आम्ही 2 जणी राहत होत्या, त्यापैकी दुसरी माझी मैत्रीण आहे ती गावाला गेली. मी एकटी राहत असताना 2 मुलं आले. 2 मुलांनी मला स्पर्श केला आणि माझा मोबाईल घेऊन पळून गेले. त्यावेळेस मी आरडाओरडा मारली आणि नंतर मग मी दुसऱ्या दिवशी कंप्लेंट द्यायला आले. परंतु तिने असंही सांगितलं आहे की या फ्लोअरवरती मागचं गेट कायम उघडं असतं, त्याला कुठलंही कुलूप नव्हतं आणि मी ज्या रूममध्ये राहते त्या रूममध्ये 2 दरवाजे आहेत, त्यापैकी एका दरवाजाला कुलूप असतं आणि एक दरवाजा कायम उघडा असतो, त्याला आतून कडी कोंडा नव्हता. तसेच त्याने कंप्लेंटही केली की CCTV वगैरे पण नाही. त्यामुळे या CCTVचा फायदा घेऊन आरोपींनी मोबाईल चोरी आणि तिला बॅड टच करून आपण भारतीय न्यायसंहिता कलम 75, 305 आणि 35 याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
काय काय
त्या अनुषंगाने आपले तपास तात्काळ देऊन चौकशी सुरू आहे.
तपास सुरू आहे आरोपी.
तपास सुरू आहे, आरोपीचा शोध चालू आहे CCTVच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर इथे हे कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे इथे बऱ्याच मुलांची ये-जा असू शकते, त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
भविष्यात होऊ नये म्हणून काय खबरदारी घेण्याच्या तुम्ही सूचना करता?
भविष्यात होऊ नये म्हणून समाज कल्याण विभागाला आम्ही वेगळ्या प्रकारचे पत्रही देणार आहोत की महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी या गोष्टी आवश्यक होत्या, त्या संदर्भाने आम्ही तात्काळ ती पूर्तता करून घेत आहोत.